आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा 2025 अंतर्गत मराठा जोडो आणि शिवसंकल्प अभियान शुक्रवार दिनांक 4 मंठामध्ये दाखल झाली. या रथयात्रेचे स्वागत मोठ्या उत्साहाने झाले. महिला, पुरुष, तरुण तरुणी, शाळकरी मुले मुली, ढोल पथक सहभागी झाले होते. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून सामाजिक सलोखा, एकता, बंधुभाव, प्रबोधन आणि परिवर्तनासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. संत आणि महापुरुषांच्या विचारांचा जागर करण्यासाठी ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रात फिरत आहे. 18 मार्च रोजी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या जयंतीनिमित्त वेरूळ येथील भोसले गढी येथून या यात्रेला सुरुवात झाली. 1 मे रोजी पुण्यातील लाल महाल येथे महाराष्ट्र दिनी आणि कामगार दिनी या यात्रेची सांगता होणार आहे. शुक्रवारी ही रथयात्रा परतूर मार्गे मंठ्याकडे आली होती. मार्गातील गावांमध्ये स्वागताची ठिकठिकाणी तयारी होती. मंठामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक, विडोळी फाटा येथे रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. रथयात्रेतील महत्त्वाचे विषय आणि उद्दिष्टे: संविधान, कायदा आणि हक्क याबद्दल जनजागृती, नागरिक म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्ये समजावून सांगणे, सामाजिक एकता आणि एकात्मता, समाजात सलोखा आणि ऐक्य राखण्याचे महत्त्व, जातीय तेढ आणि सामाजिक दुभंग यावर प्रबोधन, सर्व धर्म, जात आणि पंथ यांना जोडणारे विचार मांडून एकतेचा संदेश, धार्मिक आणि राजकीय उन्माद टाळण्यासाठी संवाद व शहाणेपणाचे विचार, समाजात दोष आणि मतभेद नको तर परस्पर सहकार्याची भावना जोपासणे, शेती आणि अर्थव्यवस्था, शेतकरी समस्या, त्यावरील उपाययोजना आणि बदलत्या अर्थव्यवस्थेतील नवीन संधी, रोजगार आणि शिक्षण, जागतिकीकरणाच्या युगातील नव्या संधी, युवकांसाठी रोजगार विषयक मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे महत्त्व, युवकांना विधायक मार्गाकडे वळवण्यासाठी मार्गदर्शन, व्यसनाधीनता, बेरोजगारी, दिशाभूल करणाऱ्या प्रवृत्तींना थांबवण्यासाठी मार्गदर्शन आणि प्रेरणा, महिला सक्षमीकरण, महिलांसाठी असलेल्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक संधींबाबत चर्चा, महिला सक्षमीकरण आणि सुरक्षितता यावर विशेष भर, शासकीय योजना आणि लाभ, शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती व त्यांच्या समाजातील प्रत्येक घटनांचा कसा लाभ घ्यावा याबाबत मार्गदर्शन, गुन्हेगारी आणि भ्रष्टाचार निर्मूलनासाठी जनजागृती, समाजातील प्रत्येक व्यक्तीने जबाबदारीने कायद्याचे पालन करणे, सुशासनासाठी सगज नागरिक होणे, सामाजिक वीण पुन्हा मजबूत करण्यासाठी कुटुंब संस्था, संस्कार आणि परंपरांचा सन्मान, मराठ्यांच्या उज्ज्वल परंपरेचे स्मरण करून सामाजिक बांधिलकी दृढ करणे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गायकवाड, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.